श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. अंकशास्त्रामधील हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आपल्या जीवनातल्या ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतील आणि आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या पैशांच्या अडचणीसुद्धा नष्ट होतील. बघा, आपल्या जीवनामध्ये जो आपला शुक्र ग्रह असतो तो खूप महत्त्वाचा असतो. शुक्र ग्रह आपल्याला काय प्रदान करत असतो तर तो आपल्याला पैसा, त्यानंतर धनसंपत्ती प्रदान कोण करत असतं तर शुक्र ग्रह करत असतो. आपल्या कुंडलीमध्ये जर शुक्र शुक्रग्रह कमजोर असेल ना तर तुम्ही बघा, आपल्याकडे आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाच्या प्रमाणात आपल्याकडे पैसा येत नाही. पैसा आला तरीही तो आपल्याकडे टिकत नाही. तर त्यासाठीच आपल्या जीवनातला जो शुक्रग्रह आहे तर तो मजबूत करण्यासाठी एक स्विच वर्ड किंवा तुम्ही याला एक एंजल नंबरसुद्धा म्हणू शकतात. एक स्विच वर्ड तुम्हाला देणार आहे आणि एक एंजल नंबर मी तुम्हाला देणार आहे. हा एंजल नंबर तुम्हाला हातावरती लिहायचा आहे आणि जो स्विच वर्ड मी तुम्हाला देणार आहे तर तो तुम्हाला सतत चॅन्ट करत राहायचा आहे. याने काय होतं की आपली जी काही आपल्या मनातले भाव आहेत, विचार आहेत ना, तर ते आपल्या ब्रह्मांडापर्यंत पोहोचत असतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा असाच एक फायदा असतो. आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्याला पाहिजे असतं ना तर ते आपल्याला अशा पद्धतीने मागायचं आहे की ते माझ्याकडे ऑलरेडी आहे. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगते की आपण असा विचार कराल की माझ्याजवळ खूप पैसा आहे तर आपण पाहशाल की आपल्याजवळ खरंच बऱ्यापैकी पैसा येईल. पण आपण नेहमी असाच विचार करत असाल की मी गरीब आहे, माझं तर नशीबच फुटलेलं आहे, तर आपण आणखी गरीब होत जात असतो. तर यामुळे अशा पद्धतीने लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच आपल्या अवतीभोवतीची जी काही ऊर्जा आहे, आपला ओरा क्लीन करण्यासाठी आपल्या अवतीभोवतीची जी काही ऊर्जा आहे तर ती आपल्याकडे आकर्षित व्हावी यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे हे काही स्विच वर्ड्स असतात आणि हे स्विच नंबर्स असतात. हे जर आपण आपल्या जीवनामध्ये लागू केले, याचा थोडासा जर आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी परिणाम करून घेतला तर नक्कीच या गोष्टींचा आपल्याला फायदा होत असतो. एक उदाहरणार्थ तुम्हाला सांगते की आपल्या आपण आपल्या विचारांच्या जोरावर या जगामध्ये काहीसुद्धा करू शकतो. आपण जसे विचार करणार तसेच आपण बनणार. आज आपण आपल्या जीवनात जे काही आहोत ते आपल्या विचारांमुळेच आहोत आणि हे काही नवीन नाही आहे. भगवान गौतम बुद्धांनी सुद्धा ही आपल्याला ही कल्पना जी आहे तर हजारो वर्षांपूर्वी आपल्याला सांगितलेली आहे. सोबतच स्वामी विवेकानंद यांनी सुद्धा हीच गोष्ट थोड्या वेगळ्या प्रकारे मांडली आहे की आपण तेच बनतो जे आपण विचार करत असतो. आता तुम्ही विचार केला की माझ्याकडे पैसाच नाही येत, माझ्याकडे धनसंपत्तीच येत नाही, तर तसंच आपल्यासोबत घडत जातं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा की माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, मी श्रीमंत आहे, माझ्याकडे माझे मुलं खूप हुशार आहेत, माझ्या मुलांच्या अभ्यासात प्रगती झालेली आहे. असे आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस जी आपल्या अवतीभोवतीची सकारात्मक ऊर्जा असते ना, तर ती आपल्याकडे अट्रॅक्ट होते. यालाच आपण काय म्हणत असतो, लॉ ऑफ अट्रॅक्शन. तर एक नंबर तुम्हाला देणार आहे. हा नंबर कशासाठी, तर आपला शुक्र ग्रह आहेत ना, तर तो मजबूत होण्यासाठी तुम्हाला हा नंबर तुमच्या हातावरती लिहायचा आहे. कोणत्या पेनने कोणत्या हातावरती, आता त्याची माहिती आपण घेऊया. तर तुम्हाला लाल कलरचा किंवा निळ्या कलरचा पेन घ्यायचा आहे आणि तुमच्या अंगठ्याच्या खालचा जो भाग असतो ना, तर तो आपला शुक्र ग्रहाचा भाग असतो. तर तुमच्या डाव्या हातावरती, उजव्या हातावरती लिहायचा नाही, परत सांगते, डाव्या हातावरती तुमच्या अंगठ्याच्या खालचा जो भाग असतो, तर इथे तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये सुद्धा दिसेल असेल की मी हे मी हे नंबर स्वतः माझ्या जीवनामध्ये उपयोगात आणत असते. याचे फायदे मला होतात त्यावेळेसच मी ते नंबर तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर बघा, अंगठ्याच्या खालचा जो आपला भाग असतो तर तो शुक्रग्रहाचा असतो. तर त्या शुक्रग्रहाला मजबूत ठेवण्यासाठी तुम्हाला नेहमी रोज तुम्हाला तिथे परफ्यूम लावायचा असतो, कारण शुक्रग्रह जो असतो ना, तर तो माता लक्ष्मीचा कारक आहे. माता लक्ष्मीला बघा जे सुगंध असतो तर तो अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे तुम्हाला तिथे नेहमी परफ्यूम लावत चला, अत्तर लावत चला, एखादा तुमच्याकडे सेंट असेल तर ते लावत चला, याने माता लक्ष्मी आपल्या आपल्याकडे आकर्षित होत असते. आता तिथे तुम्हाला लाल किंवा निळ्या पेनने एक नंबर लिहायचा आहे, तो म्हणजे चोवीस दोन चार टू फोर हा जो नंबर आहे तर तो तुम्हाला तिथे लिहायचा आहे. किती कुठे, तर अंगठ्याच्या खालचा भाग, तो आपल्या शुक्राचा भाग आहे, तिथे तुम्हाला हा चोवीस नंबर लिहायचा आहे. किती दिवस लिहायचा आहे, तर तुम्हाला एक्केचाळीस दिवस तो नंबर लिहायचा आणि सतत वारंवार पूर्ण दिवसभरामध्ये हा चोवीस नंबर आपल्या मनामध्ये चॅन्ट करत राहायचा आहे. म्हणजे काय, चोवीस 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 चोवीस, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझं हे काम झालेलं आहे, मी खूप आनंदी आहे, मी खूप खुश आहे. तो चोवीस नंबर तिथे लिहायचा आहे. आणि एक स्विचवर्ड तुम्हाला सांगते, हा स्विचवर्ड तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये उपयोगात आणायचा आहे. तुम्ही स्वयंपाक करत असाल, तुम्ही बसलेले आहे, तर तुम्ही मनामध्ये कंटिन्यू हा स्विचवर्ड चॅन्ट करत राहायचा आहे. स्विचवर्ड कोणता आहे, तर convalexa, convalexa, convalexa हा स्विचवर्ड तुम्हाला सतत चॅन्ट करत राहायचा आहे. याने आपल्या जीवनातल्या पैशांच्या अडचणी या खूप लवकर कमी होण्यासाठी मदत होत असते आणि याचे रिझल्ट खरंच आलेले आहेत. तुम्ही एकदा आजमावून बघा, नक्कीच तुम्हाला याचे जे रिझल्ट आहे तर ते बघायला मिळतील. चोवीस नंबर जो आहे तर तो आता तुम्ही ग दिवसभरामध्ये कधीही लिहिला आणि तो थोडासा फिक्का झाला तर तुम्हाला तो गिरवत राहायचा आहे, तो दिवसभरामध्ये पुसला नाही पाहिजे, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. लाल किंवा निळ्या पेनने तुम्हाला हा नंबर जो आहे तर तो लिहायचा आहे. आणि जे convalexa आहे तर तो तुम्हाला दिवसभरामध्ये, आता सकाळी तुम्ही उठले की convalexa convalexa असं एकावन्न वेळेस म्हणायचं. त्यानंतर दुपारी बसल्यानंतर convalexa convalexa हे तुम्हाला एकावन्न वेळेस म्हणायचं आहे. परत संध्याकाळी एकावन्न वेळेस. अशा पद्धतीने ज्या वेळेस तुम्ही बसाल त्यावेळेस मनातल्या मनात मनातल्या मनात ज्यावेळेस तुम्ही काम करत असाल त्यावेळेस मनातल्या मनात मनातल्या मनात तुम्ही convalexa convalexa ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला या नंबरचा फायदा होईल. जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ना पैशांच्या, तर त्या दूर होण्यासाठी मदत होईल. आणि मनामध्ये जी काही इच्छा आहेत ना ती इच्छा धरून तुम्ही हा नंबर लिहायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. एकतर नंबर लिहा किंवा मग तुम्ही convalexa हा जो स्विच वर्ड आहे तर तो सुद्धा वापरा. दोन्ही सुद्धा तुम्ही चालू ठेवले तरीही चालेल. त्यानंतर जर तुमचा अजून एखादा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नंबर तुमच्या बॉडीवरती तुम्ही लिहित असाल तर त्याच्याबरोबर सुद्धा हा जो नंबर तुम्ही लिहिला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. एका वेळेस तुम्ही कितीही नंबर तुमच्या बॉडीवरती लिहू शकता. डाव्या हातावरती लिहायचा आहे, लक्षात ठेवा, अंगठ्याच्या खालचा भाग तिथे आपल्याला चोवीस नंबर लिहायचा आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. अजून भरपूर असे काही स्विच नंबर्स आहेत, स्विच वर्ड्स आहेत, हे नक्कीच मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. आणि या स्विच नंबर्सचा आणि स्विच वर्ड्सचा खूप छान अनुभव आणि खूप छान फायदा तुम्हाला शंभर टक्के होईल. तर नक्की या गोष्टींवरती फक्त मनामध्ये किंतु परंतु येऊन देऊ नका, विश्वास ठेवून तुम्ही हे जे वर्ड्स आहे किंवा नंबर आहे तर ते आजमावून बघा, नक्कीच या गोष्टींचा तुम्हाला फायदा होईल. चोवीस आणि convalexa, convalexa माझ्या माझ्याकडे खूप पैसे आलेले आहे, मी खूप श्रीमंत आहे, अशा पद्धतीने convalexa धन्यवाद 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 convalexa, माझ्याकडे खूप पैसे आलेले आहे, मी खूप श्रीमंत आहे, अशा पद्धतीने तुम्हाला हा स्विचवर्ड आणि नंबर वापरायचा आहे. नक्की वापरून बघा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.